Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले असताना देखील आपल्या कब्जात विनापरवाना शस्त्र बाळगून फिरणाऱ्या दोघांविरुद्ध एम I D C police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निशांत प्रताप चौधरी वय वीस राहणार शंकरराव नगर आणि स्वप्नील उर्फ गोलू धर्मराज ठाकूर वय वीस राहणार शंकरराव नगर जळगाव अशी हद्दपार गुन्हेगारांची नावे आहेत. शहरातील तुकारामवाडी परिसरात निशांत यांच्या कब्जात सुरा आढळून आला. त्याला दोन वर्षासाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. पांडे चौक नजीक रामदेव बाबा मंदिराजवळ स्वप्नील ठाकूर याच्या कब्जात देखील सुरा आढळून आला. दोघांविरुद्ध शस्त्र अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक जगदाळे, सहाय्यक फौजदार Atul Vanjari, police head constable Ramkrishna Patil, police Sachin Patil, Yogesh Bari, Sudhir Mawale यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.